हॅलो फ्रेंड्स, सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना जय श्रीराम. कारण आजचा दिवस सगळ्यांसाठी खूप खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज सुवर्ण दिवस म्हणून मानला जाणार आहे. बावीस तारीख म्हणजेच आज प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. अयोध्येतील मंदिर जवळजवळ पाचशे वर्षांची जी प्रतीक्षा होती ती आज पूर्ण होणार आहे. तर आज सकाळपासूनच सगळीकडे नुसती धूमधाम आहे. सकाळपासूनच टी व्हीही चालू आहे, कारण सगळ्या अपडेट्स ज्या आहेत त्या लाईव्ह अपडेट्स आपल्याला मिळ बघायला मिळतात आहेत. अयोध्येतील मंदिराच्या सगळी तयारीची, प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं. तर सकाळपासूनच खूप छान तयारी सुरू झाल्याच घरी प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी सुरू आहे.
आणि सगळ्यांच्याच
सगळ्यांनी छान डेकोरेशन, आकाशकंदील, लाईटिंग वगैरे हे सगळं, म्हणजे आपल्याला ही दिवाळीच पूर्णपणे साजरी करायची आहे. तर मीही आज काय काय केलं आहे, म्हणजे घर आम्ही कसं सजवलं, काय काय तयारी केली, हे सगळं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळपासूनच सगळी तयारी सुरू केली. आईने छान रांगोळी वगैरे काढली, जसं लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण रांगोळी काढतो. सगळे छान घर झाडून पुसून मस्त तयारी केली आहे. सगळीकडे आता फुलांच्या माळा वगैरे लावण्याची तयारी सुरू आहे आणि पणत्या वगैरे सगळ्या भरून ठेवलेल्या आहेत. जसं लक्ष्मीपूजनच्या दिवशी सगळं करतो अगदी सेम तसंच सगळं केलेलं आहे. आणि आता बाहेरही तोरण वगैरे इथे लावायचे आहेत. जे फुलांचे तोरण आहे ते आम्ही आदल्या दिवशी एक फक्त करून ठेवलं होतं, बाकी सगळ्या ह्या आर्टिफिशियल माळी वगैरे लावणार आहोत. लाईटिंग लावलेली आहे बाहेर पण आणि गॅलरीत पण. आणि सगळ्यांना आपल्याला रात्री म्हणजे आज संध्याकाळी दि दीपोत्सव पण करायचा आहे आणि दीपोत्सव बघायलासुद्धा आम्ही जाणार आहे. तर गंगेवर आज गंगेवर, रामकुंडावर, त्यानंतर काळाराम मंदिरामध्ये वगैरे आज दीपोत्सवाचा खूप छान मोठा कार्यक्रम असणार आहे, तर तेही बघायला आम्ही जाणार आहोत. घरी छान सगळीकडे दिवे लावणार आहोत. आता टी व्हीवर दाखवता आहेत एकीकडे रामाची जी मुख्य पूजा आहे ती सुरू झालेली आहे, प्राणप्रतिष्ठेची पूजा. तर आम्ही आता सगळी तयारी करून घरामध्ये छान टाळ, घंटी वगैरे सगळं घेऊन बसलेलो आहोत. जसं तिकडे पूजा होणार आहे तसंच इकडेही आम्ही सेम करणार आहोत. तर आता बघा इथे दाखवत आहेत की प्राण प्रतिष्ठेची मुख्य जी पूजा आहे ती संपन्न झालेली आहे आणि आम्हीही घरामध्ये सेम तसंच फॉलो केलं, जसं टी व्हीवर दाखवत होते तसंही. छान घंटानाद वगैरे केला, टाळ वगैरे वाजून छान एक वेगळंच छान वातावरण होतं. आणि अक्षदाही मग घरामध्ये छोटीशी रामाची मूर्ती येथे करून घरी अक्षदा आम्ही वाहिल्या आणि बाकीचीही सगळी पूजा केलेली आहे. आणि अयोध्येत तर जाणं आपलं शक्य नाही आहे, तर टी व्हीवर तर हे आपल्याला पूर्ण बघायला मिळतच आहे. तर आम्ही जी मेन अयोध्येतली मूर्ती वगैरे आहे, मंदिर आहे, ते जसं दाखवतात तशी ही पूजा आम्ही टी व्हीवरच केलेली आहे. म्हणजे असं समजून ही पूजा केली की जसं आपण अयोध्येमध्ये आहोत आणि अयोध्येमधली जी मूर्ती आहे त्याचीच आपण पूजा करतो आहोत. त्यानंतर सगळ्यांना घरामध्ये साखर वाटली आणि अशा पद्धतीने छान ही पूजा संपन्न प केली. त्यानंतर आता स्वयंपाकाची एकीकडे तयारी केलेली आहे. म्हणजे बाकी स्वयंपाक सगळा करून झालेला आहे आणि भजे वगैरे जे गरम गरम तळून घेतलेले आहेत, आता आता आम्हीही नैवेद्य वगैरे दाखवून मग जेवायला बसणार आहोत. तर आज काय काय बनवलेलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर गोड बनवलेली आहे शेवयाची खीर, त्यानंतर वरण भात. तर आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आम्हीही जेवायला बसलो आहोत, कारण संध्याकाळी सगळं आवरून वगैरे घरात दीपोत्सव करून मग बाहेर काळारामाला आणि रामकुंडावर वगैरेही जायचं आहे. त्यामुळे आम्ही सगळं पटपट पटपट छान आवरून घेणार आहोत. दुपारी थोड्या वेळ मिळाला पाहिजे बाकीची तयारी करण्यासाठी म्हणून. तर आता जेवण वगैरे करून दुपारी थोडासा आराम वगैरे केला. त्यानंतर आता संध्याकाळची तयारी करतो आहोत. सगळीकडे दिवे लावण्याची तयारी करून घेतोय, पण बाहेर खूप वारा असल्यामुळे दिवा पणत्या राहत नाही आहेत. तर मग घरामध्येच त्या पणत्या लावणार आहोत आणि बाहेर दारातही पणत्या लावणार आहोत. बाकी आकाशकंदील, लायटिंग वगैरे सगळं लावलं आहे. पणत्या लावून बघितल्या सगळीकडे लाईनशीर खरं तर पणत्या लावायच्या होत्या, पण खूप वारा आहे त्यामुळे पणत्या राहतच नाही आहेत. त्यानंतर आता कापूर लावते आणि रोज संध्याकाळी मला जेव्हा देवाचं आपण म्हणतो संध्याकाळी, तेव्हा मला हे कापूर लावण्याची सवय आहे. त्यामुळे एक छान पॉझिटिव्हिटी वाटते आणि आपल्या आपल्या घरातली जी निगेटिव्ह ऊर्जा वगैरे असते तीही यामुळे जाते. आता आईने सगळीकडे पणत्या लावलेल्या आहेत दारामध्ये, तर दारात जास्त वारा लागत नाही, त्यामुळे पणत्या छान राहतात. पणत्या वगैरे सगळं लावून झाल्यानंतर आता आम्ही घरीच वरती गच्चीवर फटाके वगैरे उडवतो आहे आणि थोडेसेच फटाके आणलेले आहेत, जास्त नाही. आणि काही दिवाळीचे पण उरलेले होते. तर आता ते फटाके वगैरे उडवून झाल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत बाहेर. तर मी तेही तुम्हाला दाखवते, कारण आजचं वातावरण हे बाहेरचं खूप खूप छान आहे आणि दीपोत्सव हा खूप मोठा होणार आहे. बाकी गंगेवरही गंगापूजा वगैरे होणार आहे. आजचा दिवस खरंच खूप छान आहे, सुवर्ण दिवस आहे आणि कोणीही विसरू शकणार नाही असा हा दिवस आहे. म्हणजे आपण दोन वेळेस खरंच दिवाळी साजरी केलेली आहे आणि खरंच असं वाटलं नव्हतं की इतका छान हा दिवस आजचा जाण होणार आहे.
फटाके वगैरे सर्व उडवून झालं आणि आता आम्ही निघालेलो आहोत काळाराम मंदिराकडे. म्हणजे आता पोहोचलोच आहोत काळाराम मंदिरात. इथे खूप छान दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे आणि इतरही बरेचसे कार्यक्रम आहेत, तर ते बघण्यासाठी आलेलो आहोत. पण खूप गर्दी आहे, तर सांगता येत नाही मंदिरामध्ये किती वेळाने लाईनमध्ये उभं राहावं लागेल किंवा कधी नंबर लागेल. तर आता आम्ही चाललेलोच आहोत. गाडी ला लावायला फारशी जागा नाही आहे, पण इथे गल्ली सगळ्या गल्ली गल्ली जे आहे तिथे इतकी छान रोषणाई केलेली आहे. सगळ्यांच्या दाराला अगदी नारंगी कलरचे झेंडे, त्यानंतर लाइटिंग लावलेले आहेत, आकाशकंदील आणि सगळीकडे पणत्या लावलेल्या आहेत. तर खूप सुंदर असं वातावरण आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय, वेगळंच असं छान वातावरण आहे. त्यानंतर आता आम्ही इथे गाडी पार्क केली आहे. बरीचशी लांब गाडी पार्क करावी लागली आणि तिथून आता आम्ही चाललेलो आहोत काळाराम मंदिराकडे. पण गर्दी खूप असल्यामुळे बराचसा वेळमध्ये गेला. तर तुम्हाला गर्दी दिसत असेल. हा आहे काळाराम मंदिराचा बाहेरचा परिसर आणि या सगळ्या लाईन आहेत. इकडे डी जे वगैरे चालू आहेत आणि सगळे छान डान्स करतायत, नाचतायत. बाकी खूप छान छान वेगळेही काही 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 कार्यक्रम असे चालू आहेत आणि खूप गर्दीतनं जावं लागतं आहे, त्यामुळे फारसं असं बघायला मिळणार नाही किंवा इथेही गर्दी बरीचशी आहे. तर आम्ही गर्दीतून थोडासा रस्ता काढून काढत आता चाललो आहे. तर मध्ये मंदिरात तर जाणार नाही आहे, कारण की प्रचंड गर्दी आहे आणि मध्येही बघायला काहीच जागा वगैरे मिळणार नाही. तर आम्ही थोडंसं आता गंगेवर वगैरे जाऊन आल्यानंतर मग पुन्हा एकदा काळाराम मंदिराकडे चक्कर मारू. आणि इथे इतकं सुंदर झाडाला रामाची लाइटिंग केलेली आहे, तर तेही खूप सुंदर आहे. इथे राम, लक्ष्मण, सीता असे बनलेले आहेत, छोटे छोटेसे बा कला बाल गोपाल आलेले आहेत. त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत गंगेवर आणि जेव्हा नेमकंच आम्ही गंगेवर पोहोचलो तेव्हा गंगा आरती सुरू होती आणि इतकी गर्दी आहे, म्हणजे खूप सुंदर वाटतंय, खूप छान वाटतं आहे. आणि इथेही खूप रोषणाई केलेली आहे. त्यानंतर दीपोत्सव तर इथे खूप मोठा होता, म्हणजे खूप दिवे लावलेले आहेत, पणत्या वगैरे. त्यानंतर हे कॅन्डल्सचे स्काय लँटन्स असतात ते बरेचसे सोडलेले आहेत. तर खूप वेगळंच असं छान वातावरण आहे, खूप पॉझिटिव्ह वाटतंय.